झाल्या तिन्ही सांजा करून शिंगार साजा, वाट पाहते मी ग येणार साजन माझा.
मला जायचंय. आणि जर इकडून बी जर काम नाही झालं तर आम्ही मंत्रालयासमोर चाळ बांधून उपोषण करणार, ढोलकी पेटी तबला घेऊन.
का?
हा, अजित पवार साहेबांकडे जायचंय.
कशासाठी?
ते कसे हजार जबाबी बंद म्हणलं की सगळं बंदच करून टाकतील ते.
लावणी महाराष्ट्राचा लोकप्रिय कला प्रकार, मात्र मागील काही दिवसांपासून, काही वर्षांपासून हाच लोकप्रिय कला प्रकार कुठंतरी नाहीसा होताना दिसतोय, लोप पावत जाताना दिसतोय. आणि याला कारणीभूत का आहे तर नव्यानं उदयास आलेली डीजे संस्कृती. खरं तर आपण पाहिलं असेल काही वर्षापूर्वी गाव खेड्यात, शहरात कुठेही काही कार्यक्रम असेल, उत्सव असेल, सण समारंभ असेल तेव्हा लावणीचा कार्यक्रम हमखास असायचा. आता मात्र त्याची जागा डीजेने घेतली आणि याविषयीच खंत व्यक्त केली जाते. आणि याच विषयावर बोलण्यासाठी माझ्यासोबत आहेत ज्येष्ठ लावणी सम्राज्ञी surekha punekar. ताई, स्वागत आहे तुमचं लोकमतमध्ये.
नमस्कार.
काय सांगाल, लावणीची जागा आता कुठेतरी डीजे घेताना दिसतोय?
आता मी ओपन तर नाही बोलत आहे. बंदिस्त जे असे जे महाराष्ट्रामध्ये 82 थिएटर आहेत संगीत बारीचे, तर तसं म्हणायला गेलं तर मी ह्या कलावंतांना, प्रत्येक कलावंत माझ्याकडे येतो, मानधनासाठी येतो, प्रत्येक गोष्टी सांगायला येतो. कारण ह्याच्यामध्ये माझं आयुष्य ह्या कलेच्या ह्याच्यामध्ये गेलं. तर ह्या कलावंतांना मी साथ देते की बाबा आपण डीजे बंद करू. आज 10,000 कलावंतांना उपासमारीची वेळ आली आणि 10,000 कलावंतांच्या मागे 5-6 लोक घरचे, किती लोक झाली. मग ह्याचा शासनाने पण विचार केला पाहिजे आणि थिएटर मालकांनी सुद्धा विचार केला पाहिजे. मी ती राहते, मी त्यांच्यातली आहे पण नाही पण, पण मला काल दखल घ्यावीशी वाटते की ह्या कलाकारांची उपासमार मला बघवत नाही, मला बिलकुल बघवत नाही. माझा पहिल्यापासून मी कलाकारांचा विचार करत आलेली आहे. तर ह्या कलाकारांना काम मिळावं म्हणून ही जी आमची संघटना आहे याच्यामध्ये मी अध्यक्ष आहे, महिला अध्यक्ष. तर ह्या संघटनामध्ये प्रत्येक थिएटरला जाऊन जामखेड, बीड प्रत्येक ठिकाणी आम्ही स्थानिक लेवलला उपोषण केलं. तर स्थानिक लेवलचं शासन जे ते दखल घेत नाही.
तुम्ही जे म्हणताय की या जे पडद्यामागं जे कलाकार आहेत त्यांच्यावर उपवासवारीची वेळ आली, नेमकं कशामुळे झालं?
कशामुळं म्हणजे ते डीजे बटन दाबलं की चालू होतोय आणि ह्या कलावंतांना पेटी, तबला, ढोलकी त्यांनी वाजवलं की त्यांना पैसे द्यावे लागतात.
ओके.
लाईव्ह कला आहे ना. पण थिएटर मालकांना हे कळत नाहीये, त्यांना जे लायसन दिलेले आहेत शासनाने ते लाईव्हचे आहेत. ढोलकी, तबला, पेटी आणि मुलींना संरक्षण पण आहे. आज महाराष्ट्रातल्या मुली तिथं नाचायला असतात. एका थिएटरला 500 लोक असतात.
मुली 500 नाही, मी तर म्हणते 300 350 तर लोक असतात, कामगार, वाद्यकार, मुली, सगळ्या गोष्टी. मग अशा ठिकाणी जर पुरुष मंडळी नसली तर त्या मुलींचं काय होईल? मग शासनाने हा विचार केला पाहिजे की मुलांना सुद्धा काम मिळलं पाहिजे. आजची तरुण पिढी ढोलकी, तबला, पेटी नकोय म्हणतात, का? कामच नाहीये. मग आता ही कला पुढे जाणार कशी? आपल्या महाराष्ट्राची शान आहे लावणी म्हणजे.
नाही, तुम्ही आम्ही पाहिलं मागील अनेक दिवसांपासून या विषयावर भांडताय. याच्या आधी तुम्ही एक दोन वेळेस आवाज उठवला होता किंवा प्रश्न मांडले होते.
हा,
सरकारपर्यंत तुमचा आवाज पोहोचत नाही का? किंवा तुम्ही सरकारमध्ये जे कोणी आहेत त्यांना भेटलात का? त्यांना तुमच्या अडचणी सांगितल्यात का? आणि त्यानंतर काय झालं?
सांस्कृतिक
त्यांच्या सरकारकडून तुम्हाला काय आश्वासन देण्यात आलं किंवा तुम्ही जे सांगताय ते पूर्णत्वास करते का सर?
शासनाकडे म्हणजे सांस्कृतिक मंत्र्यांकडे गेलो होतो आम्ही आता एक 15 महिना झाला. तर त्यांनी बरेचसे आमचे म्हणजे विषय घेतले त्यांनी, त्याच्यावर त्यांचं काम चालू.
कुठल्या कुठल्या मंत्र्यांना भेटला होता?
आपले सांस्कृतिक मंत्री आशिष शेलारांकडे, तर त्यांच्या PA त्यांनी आमचं बरंच म्हणजे ऐकून घेतलं आणि त्याच्यावर त्यांचं काम चालू आहे.
आशिष शेलार,
आता कितपत होतंय काम ते नाही सांगू शकत मी. आम्ही तर जाऊन आलेलो आहे, आता परत आम्हाला जायचंय, दादांकडे जायचंय,
अजित पवारांकडे का?
हा, अजित पवार साहेबांकडे जायचंय.
कशासाठी?
ते कसे हजार जबाबी आहे, बंद म्हणलं की सगळं बंदच करून टाकतील ते, असं वाटतंय मला. कारण दादांचं काम म्हणजे काम असतं. आणि शिंदे साहेबांकडे पण जायचंय, त्यांचंही काम चांगलं आहे. आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्याकडे बी मला जायचंय. आणि जर इकडून बी जर काम नाही झालं तर आम्ही मंत्रालयासमोर चाळ बांधून उपोषण करणार, ढोलकी पेटी तबला घेऊन.
पण तुम्ही अनेक वर्षांपासून खरं तर लावणीचे अनेक शो केले, लावणीच्या जाहीर मोठे मोठे कार्यक्रम केले. आधीचे राजकारणी आणि आताचे राजकारणी यांचा या कलेकडे बघण्याचा दृष्टिकोन कसा आहे, तुम्हाला काय वाटतं?
नाही नाही, कलेकडे बघण्याचा दृष्टिकोन चांगला आहे, ते नाहीये.
बरं. किंवा राजाश्रय जो म्हणतो की कुठल्याही कलेला एक राजाश्रय पाहिजे असतो आणि तिथून ती कला वाढत जाते, असं काही आता होतं?
नाही का, राजाश्रय म्हणजे पूर्वीचे सांस्कृतिक मंत्री प्रमोद नवलकर यांनी लावणी महोत्सव भरवले, तमाशा महोत्सव भरवले, स्पर्धा भरवल्या, याच्यामधनं कलाकार घडत गेले. पण आता ह्या लॉकडाऊन पासनं काय प्रॉब्लेम आहेत त्यांचे ते मी नाही सांगू शकत, पण हे भरवले पाहिजे. हे भरवले तरच कलाकार तयार होतात. आता म्हणजे ही कला चालली आहे असं व्हल्गरकडं, हे नकोय, बरोबर? अशा पद्धतीने लावणी महोत्सव भरवले पाहिजे. आणि हे जे 82 थिएटर आहे महाराष्ट्रातले, तर हे 10,000 लोक आत्महत्या करायच्या ह्याच्यातून आहेत. दोन तर मेले काम बघून बघून, कामच नाहीये त्यांना. यांना काम मिळलं पाहिजे, थिएटर मालकांनी यांचा विचार केला पाहिजे. अशा पद्धतीने जर केलं तर आम्ही उपोषण नाही करणार.
खरं तर आता उन्हाळ्याचे दिवस आहेत, गावखेड्यात यात्रा जत्रा उरूस भरत असतात आणि या जत्रांमध्ये मोठ्या प्रमाणात लावणीचे शो जे आहेत ते किंवा लावणीचे कार्यक्रम सादर केले जातात, अशी अनेक वर्षापासूनची परंपरा आहे. आता देखील तशीच मागणी आहे.
आता म्हणजे लॉकडाऊन पासून जरा थोडं खाली आले, खूप खाली आले. काही लोक यात्रा भरवतात, काही भरवत नाही, काही पानफुल करतात. पण यावर्षी बऱ्यापैकी, म्हणजे गेल्या वर्षी इलेक्शन होतं खासदारकीचं, त्याच्यामुळं खूप उपासमार झाली लोकांची. कुणाचे 10 शो झाले, कुणाचे 5 झाले, कुणाचे 15 झाले. तर आता ह्या वर्षी बरं आहे, म्हणजे बऱ्याचशा तारखा चांगल्या गेलेल्या आहेत. माझ्या सहित जे चांगले माझ्या सहित तारखा म्हणजे भरपूर मागणी आहे, पण कमी प्रमाणात आहे. जे पहिलं होतं लॉकडाऊनच्या आधी तसं नाही.
आता जे नव्यानं जे काही कलाकार आहेत, लावणी कलाकार जे आहेत ते सादर करतात. काही दिवसांपूर्वी तुम्ही देखील त्यांनी ज्या प्रकारे जे सादरीकरण करतात त्याच्यावर तुम्ही आक्षेप घेतला होता की लावणी नाही तर वेगळाच प्रकार आहे असं तुम्ही सुद्धा म्हणाला होता. त्यानंतर याच्यात आम्ही सुधारणा करू, असे प्रकार पुन्हा होणार नाहीत असं देखील त्यांनी आश्वासन दिलं होतं. तुम्हाला वाटते त्यानंतर याच्यात काही सुधारणा झाली?
शक्यता कमी आहे.
अच्छा.
<laughs> आणि दुसरी गोष्ट काय आहे, आताच्या नवीन पिढीला लावणी काय असते आणि कला काय असते, वाद्य काय असते हे कळतच नाही.
अच्छा.
आताच्या नवीन पिढीने कला समजून घ्यावी, मला हे म्हणायचंय. आणि आताच्या तरुण पिढीने, आता तरुण मुली करतायत पण तेवढं त्यांना होत नाहीये.
ओके.
त्यांनी आधी शिकावं, शिकून घ्यावं, चांगलं सादरीकरण करावं की ही कला काय आहे ते पब्लिकला सुद्धा कळलं पाहिजे.
अच्छा.
असं माझं म्हणणं आहे.
लावणी काय नेमकी, तुम्ही आम्हाला एखादा उदाहरण सांगाल? कारण लावणीमध्ये नृत्य असतं, अदाकारी असते किंवा अजून बरेच प्रकार काय असते. तुम्ही एखादं करून दाखवू शकाल, एखादं किंवा एखादं गीत गाऊ शकाल?
गाते ना. आता माझे ऑल महाराष्ट्रामध्ये महिलांसाठी जवळजवळ 1,500 प्रयोग झाले आणि एका एका थिएटरला 3-3 प्रयोग हाऊसफुलचे बोर्ड घेतलेले आहेत मी. अशा पद्धतीने एकच माझी लावणी होती की महिलांच्या मनावरती अजूनही राज्य करते. ते गाणं आहे तुमचं आमचं जमलं मधलं, दादा कोंडकेचे चित्रपट. ते खूप मला स्वतःला खूप आवडलं. तर माझे जे गुरु होते हे एक नातू म्हणून होते, ते शिकवायचे मला गाणं. त्यांना मी ते गाणं गाऊन दाखवलं. मला म्हणले हे गाणं तू लावणी नाहीये ही, हे म्हणजे असं म्हणजे भावगीत आहे हे. तर मी म्हणलं भावगीत पण नाहीये, हे सोशल गीत आहे आणि महिलांना आवडणार आहे आणि नक्कीच मी जर गायलं तर महिलांना चांगलं आवडेल. ते म्हणले शक्यच नाही. आणि ज्या दिवशी मी पहिल्यांदा स्टेजवरती सादर केलं तेव्हा जेंट्स लोकांचा शो होता, महिलांचा पण नव्हता, पण जेंट्सनी हे गाणं माझं 3 वेळा वन्स मोर केलं.
ओके.
झाल्या तिन्ही सांजा.
ओके, कुठं दाखवा आपण.
झाल्या तिन्ही सांजा करून शिंगार साजा, वाट पाहते मी ग.
बंद केलं काय? परत घ्या.
झाल्या तिन्ही सांजा करून शिंगार साजा, वाट पाहते मी ग, येणार साजन माझा.
यांचा खरं तर surekha punekar यांचा आणखी एक आक्षेप आहे, म्हणजे ज्या थिएटरमध्ये, ज्या रंगमंचावर यापूर्वी लावण्या सादर व्हायच्या त्या ठिकाणी आता ती जागा जी आहे ती डीजेनी घेतली. तुमचं काय याविषयी सरकारकडे मागणं काय, काय करायला पाहिजे नेमकं हे थांबवण्यासाठी?
माझं काय म्हणणं आहे, RR पाटलांनी जो डीजे बंद केला होता, म्हणजे बार बंद केली आणि इकडं सांस्कृतिक थिएटरमध्येच बार चालू झाला, हे कसं काय? मग हे कुणी बंद करायचं? मग आता परत RR पाटलांनाच बोलवावं लागेल का? असं माझं म्हणणं आहे की या शासनाने विचार केला पाहिजे की आज 10,000 लोकांवरती उपासमारीची वेळ येते, तर याला कुठेतरी आळा घातला पाहिजे. तुम्ही घातला तर खूपच चांगलं आहे, थिएटर मालकांनी घातला तर खूपच चांगलं आहे, घ्या त्या कलावंतांना कामावर, डीजे बंद करा, असं माझं म्हणणं आहे.
तर आपण पाहू शकता, ज्या थिएटरमध्ये कधी काळी लावणी सादर व्हायची ती जागा आता डीजेने घेतली आणि त्यामुळं हजारो जे बॅकस्टेजचे कलाकार असतात, पडद्यामागचे कलाकार असतात, त्यांच्यावर उपासमारीची वेळ आली. त्यामुळे हे थांबवण्यासाठी आता कुठेतरी सरकारनं पुढाकार घ्यावा अशी मागणी जी आहे ती लावणी सम्राज्ञी surekha punekar यांनी केली.
बंद करू नका.
पुण्याहून किरण शिंदे, Lokmat व्हिडिओ.
आता ते एक कडवं गाऊन दाखवते ना, जर माझा आवाज खरखर झाला होता.
हे कट कर.